समस्या आम्ही सोडवली नाही, मराठवाड्याचं वाळवंट झालेलं आहे आणि पाण्याची समस्येकडे आपल्या इथल्या राज्य सरकारने लक्ष दिलं नाही असा आरोप काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते करत आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं आणि 1947 पासून तर आज पर्यंत आपण या काळाचा जर अभ्यास केला 70-72 वर्षाचा, तर ग्रामपंचायतीमध्ये काँग्रेसची सत्ता होती, जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसची सत्ता होती, महानगरपालिका नगरपालिका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या आणि दिल्लीमध्ये देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार राहून चुकलं. आम्ही तर केवळ 5 वर्षापूर्वी सत्तेवर आलो दिल्लीमध्ये, याआधी अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. पण या सर्व काळामध्ये पाण्याच्या समस्येकरता काँग्रेस पक्षाच्या सरकारने किती प्राधान्य दिलं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं, ज्यावेळी 70,000 कोटी रुपयांची विमानं खरेदी करण्याचा निर्णय युपीएच्या सरकारने केला, पण राज्यातले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याकरता मात्र निधी दिला नाही. जेव्हा प्रायव्हेट एअरलाइन्स विमानं खरेदी करायला तयार असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने, युपीएच्या सरकारने विमानं का खरेदी केली याचं उत्तर हे देऊ शकत नाही. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, 10-10% पैसे ऍडव्हान्स मध्ये घेऊन सिंचन प्रकल्पाची कामं मंजूर झाली, भ्रष्टाचार झाला आणि या सगळ्या प्रकल्पाची कामं 15-15, 20-20 वर्षापासून बंद पडली होती. देवेंद्र फडणवीस मी वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर तर माझ्याकडे आले आणि आल्यानंतर त्यांनी मला ही परिस्थिती सांगितली. मी प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये महाराष्ट्राचे 26 प्रकल्प सबमिट केले. या 26 प्रकल्पामध्ये 4 प्रकल्प मराठवाड्याचे आहेत आणि या 4 प्रकल्पांना आज आपण संपूर्णपणे जो निधी आहे तो भारत सरकारकडून आम्ही स्वतः देतो आहे. या 4 प्रकल्पामध्ये पूर्व पेनगंगा प्रकल्प बंद पडलेला होता, त्याला 1600 कोटी रुपये दिले. निम्न दुधना प्रकल्प आहे त्याला 1714.7 कोटी रुपये दिले. नांदूर दमेश्वर प्रकल्प टप्पा 2 याला 700 कोटी रुपये दिले आणि ऊर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्प याला 270 कोटी रुपये दिले.
पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये जे 26 प्रकल्प बंद पडलेली होती, ज्यातली 4 मराठवाड्यातली आहे, ती पूर्ण करण्याकरता माझ्या विभागाने 20,000 कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारला दिले. त्यातला 25% भारत सरकारचा हिस्सा आहे आणि 75% नाबार्डचं कर्ज आहे. प्रधानमंत्री सिंचाई योजनेत दिले. बळीराजा योजनेमध्ये जवळपास 17 प्रकल्प पहिल्या ह्याच्यात आणि टप्पा 2 मध्ये जवळपास 20 असे 37 प्रकल्प मंजूर केले आणि हे दोन्ही प्रकल्प मिळून जवळपास 3,000 कोटी रुपये दिले. हे सगळे प्रकल्प अर्धवट पडलेले होते आणि याही प्रकल्पाकरता 25% भारत सरकारकडून आणि 75% नाबार्डचं कर्ज मिळून असे 20,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. हे 20 आणि 20 असे 40,000 कोटी हे खऱ्या अर्थाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जी अर्धवट स्मारकं उभी केली होती सिंचनाची, ती स्मारकं पूर्ण करण्याकरता दिलेला पैसा आहे. हा खरा म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आत्म्याला दिलेली श्रद्धांजली आहे. खरं म्हणजे याच गोष्टीची त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण 10% ऍडव्हान्स घेऊन महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प अर्धवट ठेवले. म्हणजे गमतीने मी नेहमी म्हणतो की लग्न भलत्यातच झालं, पोरं त्याला झाले आणि या मांडीवर खेळवायची जबाबदारी देवेंद्र फडणवीसच्या आणि माझ्या पडली आणि ते बाबा बाबा म्हणून आम्हाला येऊन चिपकले. म्हणजे हे सगळे प्रकल्प सुरू कोणी केले? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यात. बंद कोणी पाडले? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने. आणि पूर्ण करायला पैसा कोणी दिला? तर देशाच्या इतिहासात पहिल्यांदा भारत सरकारने आजपर्यंत असे पैसे दिले नव्हते. देशाच्या इतिहासात पहिल्यांदा 50% जास्त काम झालेले जे अर्धवट बंद पडलेले प्रकल्प होते त्याला प्रधानमंत्री सिंचाई योजनेमधून 26 प्रकल्प आणि बळीराजा आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागात जे अर्धवट पडलेले होते ते प्रकल्प, या सगळ्या प्रकल्पांना 40,000 कोटी रुपये भारत सरकारने माझ्या खात्यातून मी दिले. पण एवढ्यावर प्रश्न सुटणार नाही आहे. जायकवाडी धरण भरलं जात नाही. आज आपल्या इथे मला आनंद आहे की मी जलसंवर्धनाचा मंत्री म्हणून 1-1.5 महिन्यापूर्वी दिल्लीला मोठा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये संभाजीराव आले होते, इथले जिल्हाधिकारी होते, जिल्ह्यातले अनेक संघटनांचे प्रतिनिधी होते आणि भारत सरकारने जलसंवर्धनाच्या बाबतीत उत्तम काम केलं म्हणून सगळ्यात जास्त बक्षीस महाराष्ट्राला मिळाली. आणि मला सांगताना आनंद होतोय की यात सगळ्यात जास्त चांगलं काम कोणत्या जिल्ह्यात झालं असेल तर ते संभाजीरावांच्या आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यामध्ये झालं. मी स्वतः देशाच्या इतिहासात पहिल्यांदा ब्रिज कम बंधारे 170 मंजूर केले. त्यातले लातूर जिल्ह्यात 5 बंधारे आहेत. लातूर जिल्ह्यात 5 आहेत, नांदेड जिल्ह्यात 18 आहेत. आणि आज आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती केली की आपण एक काम करा की नदी नाले खोलीकरण रुंदीकरण करण्याची परवानगी आमच्या NHAIच्या कॉन्ट्रॅक्टरला द्या. आम्ही सगळी नदी नाले खोलीकरण करू, रुंदीकरण करू आणि ते निघालेलं मटेरियल आपण आपल्या रस्त्याच्या कामाकरता ॲग्रिगेट म्हणून वापरू. माझ्याजवळ हिशोब आहे. आपल्या इथे लातूर जिल्ह्यामध्ये जे काम झालं त्याच्यामध्ये 4.2 लाख क्युबिक मीटर एवढा पाण्याचा साठा नव्याने तयार होणार आहे. आणि हे सगळं अभिनव पद्धतीने पहिल्यांदा झालं आणि आज या कामामुळे मोठा जलसंवर्धनाचा साठा होणार आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. हा कार्यक्रम सगळ्यात जास्त महाराष्ट्र सरकारने लातूर जिल्ह्यात यशस्वी केला. पण मला कल्पना आहे की आज दुष्काळ पडला, लोक म्हणतात काय करायचं, तर मी एकाला गमतीने सांगितलं, अरे लग्न झाल्यावर 9 महिने तर वाट पाहावं लागते, अजूनपर्यंत सायन्स एवढं पुढे गेलं नाही आहे का उद्या लग्न झालं आणि परवा लगेच पाळणा बारशाचं निमंत्रण मिळालं, हे काही शक्य नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने हे गंभीरतेने घेतलं आणि एवढ्यावर थांबलं नाहीये. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. पाण्याची समस्या आहे आमचं पाप नाही आहे. पाण्याची समस्या, दुष्काळ हे पाप जर कोणाचं असेल तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारचं आणि त्यांच्या नेत्यांचं आहे. अटल बिहारी वाजपेयींच्या काळात आम्ही नदी जोड प्रकल्प घेतला. काल मी कोइंबतूरला होतो, सालेमला होतो, तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूचे मुख्यमंत्री माझ्याबरोबर होते. मला सभेच्या आधी म्हणाले, नितीनजी एक ही हात जोड़कर प्रार्थना करता हूं, ये तमिलनाडु की जनता का आपके ऊपर विश्वास है, आप कुछ भी करके नदी जोड़ प्रकल्प का काम शुरू करिए और तमिलनाडु को पानी दीजिए. अगर आपने ये किया तो जिंदगी भर हम आपके पास ऐसे एहसान होंगे कि भगवान से भी ज्यादा आपकी हम पूजा करेंगे. मेरे घर पर जयललिता का फोटो है और तिरुपति बालाजी का फोटो है, तीसरा फोटो आपका लगाऊंगा. आम्ही प्रकल्प हातात घेतो. मी आंध्र प्रदेशमध्ये तुमच्या बाजूला पोलावरमला भारत सरकारतर्फे 60,000 कोटी रुपयाचा पोलावरम प्रकल्प बांधतो. पुष्कळ काम झाला, 35-40 हजार कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि पोलावरमचं जे बॅकवॉटर आहे गोदावरीचं, गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पाणी पेन्नारमध्ये आणि पेन्नारचं पाणी कावेरीच्या टेल एंड पासून तामिळनाडूपर्यंत नेण्याचा प्रोजेक्ट नदीजोड प्रकल्पामध्ये आम्ही DPR करून मंजूर केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नदीजोड प्रकल्प 2 मंजूर केलेले आहे. पहिला प्रकल्प जो आहे तो दमणगंगा पिंजर प्रकल्प आहे. आपल्या वेस्टर्न घाटावर जेवढं पाणी पडतं ते सगळं समुद्रामध्ये ठाणे जिल्ह्यात गुजरातच्या भागात वाहून जातं. ते सगळं पाणी अडवणार आहे आणि त्या प्रकल्पातून अडवलं पाण्यावर मोठं धरण बांधणार आहे, ते पाणी गोदावरी सोडणार आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जायकवाडी कधी 40% वरती भरलं जात नाही, पण मराठवाड्यामधलं जायकवाडी आम्ही तो त्या ठिकाणी प्रकल्प बांधून गोदावरीवर पाणी सोडून 100% भरल्याशिवाय राहणार नाही. गोदावरीवर जेवढे प्रकल्प आहे मराठवाड्यात ती सगळी धरणं भरल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सगळी जर धरणं भरलं तर मराठवाडा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. तुम्हाला माहित आहे की मी फोकनाट नेता नाही आहे. हे कोणी पत्रकार मला विचारू शकत नाही, मी काय बोलतो ते करून दाखवतो, नाही तर नाही म्हणून सांगतो. मी शेतकरी आहे. या विदर्भात 10,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या विदर्भातला मी आहे. आणि मी हे ठरवलं आहे की मी माझ्या जाहीरनाम्यात सांगितलं, दोनच गोष्टी सांगितल्या की मी मागच्या 5 वर्षामध्ये माझ्या लोकसभा क्षेत्रात 50,000 तरुण मुलांना रोजगार देईन म्हणून सांगितलं होतं. आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याकरता मी आपली ताकद लावेन अशा दोन गोष्टी सांगितल्या. कळीचा मुद्दा पाणी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मराठवाड्याला जी धरणं आहेत, जर गोदावरीमध्ये पाणी आलं तर मराठवाड्यातली धरणं पूर्ण भरल्याशिवाय राहणार नाही आणि मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. हे माझा शब्द आहे, माझं वचन आहे तुम्हाला.
दुसरा प्रकल्प आहे तापी धार नर्मदा, तोही प्रकल्पाचा अग्रीमेंट फायनल स्टेज मध्ये आहे, DPR तयार आहे. मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात त्या प्रकल्पामुळे पाणी येणार आहे. गोदावरीमध्ये पाणी आल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामधला अहमदनगर चालवत देहरादून दिल्लीला आणलं. आता ATC, Bombardier company, Boeing, Airbus या सगळ्यांनी या फ्युएलला मान्यता दिलेली आहे. माझी लातूरच्या कृषी महाविद्यालयाला, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला आणि प्रगतशील शेतकऱ्यांना विनंती आहे की बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून अखाद्य तेलबियाचं उत्पादन वाढवा आणि अखाद्य तेलबिया ज्या आहेत त्याच्यापासून निघणाऱ्या तेलापासून जर आपण विमानाकरता लागणारं इंधन तयार केलं तर 30,000 कोटी रुपयाचं मार्केट शेतकऱ्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता परवा बांबूपासूनही तेल काढलं, भीमा बांबू. बऱ्याच लोकांना मी सांगितलं, पाशा पटल्यांनी लावा, पुष्कळ लोकांनी लावला, बांबू लावा. आणि आपल्या इथे आपण जर एक अखाद्य तेलापासून जर ॲव्हिएशन फ्युएल तयार केलं तर आपल्या देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांना करोडो रुपयाची त्यांचं उत्पन्न वाढेल आणि आपलं प्रदूषण कमी होईल. Import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस. 30,000 कोटी रुपये वाचतील. आता एवढंच नाही तर पराठ्या तुराट्यापासून आपण बायो CNG तयार केला तर बसेस, ट्रक, ऑटो रिक्षा आणि स्कूटर चालतात. मी ठरवलेला, संभाजीराव तुम्ही विचार करा की भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या 6 जिल्ह्यांना मी गेल्या येत्या 5 वर्षामध्ये डिझेल मुक्त करायचं ठरवलंय, डिझेल मुक्त. आणि या 6 जिल्ह्यामध्ये आता आमचे ट्रॅक्टर बायो CNG वर चालायला लागले. 1 किलो बायो CNG आहे 55 रुपये किलो, बरोबर 1 लिटर 300 ml diesel, म्हणजे जर 65 रुपये डिझेलचा भाव धरला तर त्याची किंमत आहे 85 रुपये आणि CNG ची किंमत आहे 55 रुपये. आमच्या नागपूर महानगरपालिकेच्या बस सर्व्हिसला 60 कोटी रुपये वर्षाचा घाटा आहे.
आणि मी सांगितलं एका वर्षात हा घाटा आम्ही नाहीसा करू 60 कोटी रुपयाचा. एवढंच नाही तर संभाजीराव तुमच्या महापौरांना आणि सगळ्यांना घेऊन या. आमची महानगरपालिका पहिली आहे की जिने आपल्या शहरातलं टॉयलेटचं पाणी 100 कोटी रुपयात विकलं. आणि आता जाऊन आले तुम्ही, आता नवीन पुन्हा 2 प्रकल्पाचा ऑर्डर मिळाला. पुढच्या वर्षापासून आम्ही 180 कोटी रुपयाचं इन्कम केवळ महानगरपालिकेला टॉयलेटचं पाणी विकून मिळणार आहे. आणि पलीकडली टेक्नॉलॉजी आता आणली आहे की त्या पाण्यापासून मिथेन तयार करायचा, मिथेनवरून CO2 वेगळा काढायचा आणि त्यातून बायो CNG काढायचा. आमच्याकडे 600 टन हे जे संडासची जी सॉलिड वेस्ट आहे ना, स्लज म्हणतात त्याला, ती आम्ही टाकणार आहे त्या बायोडायजेस्टर मध्ये आणि त्याच्यातून बायो CNG काढणार आहे आणि नागपूर शहरातल्या बसेस चालवणार आहे. मी स्वतः हा प्रोजेक्ट करतोय, मीच कन्सल्टंट आहे, IIT चे इंजिनियर आहे. प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि पुढच्या 1.5 महिन्यात तुम्ही बघायला या. आपण जवळपास 8 लाख कोटी रुपयाचा पेट्रोल डिझेल आयात करतो. हे जे प्लास्टिक आहे, पेट बॉटल, हे 10 लाख कोटी रुपयाचा पण आयात करतो. आणि आता तुम्ही माझ्याकडे या पुढल्या वेळी नागपूरला शेतकऱ्यांनी तयार केलेलं बायोप्लास्टिक मी तुम्हाला दाखवतो. इथेनॉल पासून बायोप्लास्टिक तयार केलेलं आहे आणि ते फेकलं तर 78 तासात माती होते, बायोडिग्रेडेबल आहे. त्यामुळे प्लास्टिकवर बंदी टाकण्याची वेळ नाही. मी कुठल्याही ठोकराडा मारत नाही आहे, हे सगळं मी करतो. हे बघायला ज्याचा विश्वास असेल त्यांनी येऊन जा नागपूरला, मी तुम्हाला सगळे सांगून देतो. शेतकरी प्लास्टिक तयार करेल आणि शेतकरी पेट्रोल डिझेलचा पर्याय देईल तरच शेतकरी वाचेल. गहू, तांदूळ, ज्वारी आणि ऊस लावून शेतकऱ्याचं भविष्य बदलू शकत नाही. आणि हे धोरण भारत सरकारला घ्यायला आम्ही सांगितलं. आज 9 factory cotton straw, wheat straw, bagasse पासून इथेनॉल तयार करायच्या पेट्रोलियम मिनिस्ट्री टाकत्या. देश बदलतो आहे, भविष्य बदलत आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill याला आपण नॉलेज म्हणतो आणि conversion of knowledge into wealth आपलं भविष्य आहे. लातूरच्या विद्वान लोक, उत्तम शेतकरी यांना या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. पण आजपर्यंत जे सरकार होतं त्यांनी फक्त D.Ed, B.Ed college, medical college, engineering कॉलेजचे दुकानं टाकली. गावागावात प्राथमिक शाळा, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि गावोगावी काँग्रेस राष्ट्रवादीची रोजगार हमी.
इंजिनिअरिंग कॉलेजची ऍडमिशन असेल तर 1 लाख रुपये, आता तेही भाव बंद संपला. मेडिकलची ऍडमिशन MD 1 कोटी रुपये, बीएडची 50,000 रुपये, डीएडची 25,000 रुपये. आणि पुन्हा पैसे कमवले. आणि नाटकातले भाडोत्री कलावंत जसं बोलतात तसं तुमच्या समोर येऊन बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय. यांना फुले, आंबेडकर, शाहू महाराजांशी काही घेणं नाही. यांनी गरीबाला गरीब ठेवलं, शेतकऱ्याच्या आत्महत्याला जबाबदार आहे. We are a rich nation with a poor population. आमचा देश धनवान आहे पण जनता गरीब आहे. आणि जनता गरीब आहे याचं कारण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं पाप आहे. परिवारवाद, जातीयवाद, सांप्रदायिकता, प्रधानमंत्र्याच्या पोटातून प्रधानमंत्री, मुख्यमंत्र्याच्या पोटातून मुख्यमंत्री, आमदाराच्या पोटातून आमदार, खासदाराच्या पोटातून खासदार. माझा मुलगा राजकारणात नाही आहे. मी माझ्या मुलाला सांगितलं, मुलांना, की माझी प्रॉपर्टी तुमची आहे, पण माझी राजकीय ताकद सत्ता असेल तर त्याच्यावर माझ्या मुलाबाळाचा नाही, माझ्या कार्यकर्त्याचा अधिकार आहे. त्यांना सांगितलं. मला एक काँग्रेसचा नेता आला, मला म्हणाला की सगळेच तिकीट जर खासदार आमदाराच्या मुलाला मिळेल तर मी का करू? मी म्हटलं चुनाव चिन्ह घंटा घे हातात आणि वाजव म्हटलं तो. परिवारवाद, जातीयता, सांप्रदायिकता. कुठलाही माणूस आपल्या जातीने मोठा नसतो, गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर सबका साथ सबका विकास याच्या आधारावर गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी हटली पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. सुखी समृद्ध संपन्न शक्तिशाली हिंदुस्थान झाला पाहिजे. हाच आमचा विचार आणि हेच आमचं मिशन आहे. हम दो चार रहे न रहे पर तेरा वैभव अमर रहे मां. हा आमचा इतिहास आहे, ही आमची संस्कृती आहे, ही आमची विरासत आहे. या देशातली अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा महत्वाची आहे. आतंकवाद्यांसमोर घुटने टेकणारा सरकार पाहिजे. आतंकवाद्यांसमोर असणारा मजबूर मुख्य प्रधानमंत्री पाहिजे की आतंकवाद्यांना ईट का जवाब पत्थर से देने वाला मजबूत प्रधानमंत्री चाहिए, याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे.
हा देश कोणाची जहागीर नाही आहे, हा देश सगळ्यांचा आहे. हिंदूंचा आहे, मुसलमानांचा आहे, बौद्धांचा आहे, जैनांचा आहे, ख्रिश्चनांचा आहे, तेल्यांचा आहे, मराठ्यांचा आहे, ब्राह्मणांचा आहे, सगळ्यांचा आहे. आम्ही सगळे भारतीय आहोत. आम्ही एका परिवारातले आहोत. आम्हाला आमचा देश पुढे नेऊन जगातली नंबर 1 ची सुपर इकॉनॉमिक पॉवर हिंदुस्थानला करायचा आहे. तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे आणि या देशाचं भविष्य बदलवायचं आहे. हा विचार करून आम्ही काम करतोय. आणि म्हणून 5 वर्षामध्ये जेवढे काम काँग्रेसच्या राज्यात 60 वर्षात झाली नाही, तेवढी कामं 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या सरकारने करून दाखवलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ही निवडणूक देशाच्या भविष्याच्या भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. ही निवडणूक देशामध्ये आतंकवादाच्या आधारावर देशाला नष्ट करणाऱ्या शक्तींना नेस्तनाबूत करायचं असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील, लातूर आणि मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं असेल, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल, बेरोजगार तरुणांना न्याय द्यायचा असेल आणि या देशाला जगातली सुपर इकॉनॉमिक पॉवर बनवायची असेल, तर मी एवढंच तुम्हाला सांगायला आलो आहे की या लातूर लोकसभा क्षेत्रातून जे आमचे उमेदवार आहे, कमळाचं चिन्ह घेऊन उभे आहे, त्यांच्या कमळाच्या चिन्हाची बटन दाबा. भारतीय जनता पार्टीला, एनडीएला विजयी करा. मोदींना देशाचे प्रधानमंत्री बनवा. फक्त एवढं काम तुम्ही करा, पाणी पोहोचवण्याची गॅरंटी मी देतो. मराठवाड्याचं वाळवंट नाही तर मराठवाड्याचा कॅलिफोर्निया केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन देतो. आणि तुम्हाला माहिती आहे की मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करतो तेच बोलतो. मी काही रस्त्याबद्दल बोलत नाही, कारण एवढे रस्ते मी आता हेलिकॉप्टरवरून पाहिले, सगळीकडे रस्ते सुरू आहे आणि मी काही लक्ष्मी दर्शन केलेलं नाहीये. कोणी ठेकेदार माझ्याकडे आला नाही. मी 17 लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे. किती? 17 लाख कोटी.
11 लाख कोटी रस्त्याची कामं केली, 5 लाख कोटी पोर्ट आणि शिपिंग मध्ये काम केलं, 1 लाख कोटी गंगा शुद्ध स्वच्छ करायचं काम हातात घेतलं, जवळपास अर्ध काम पूर्ण झालं. आणि वॉटर रिसोर्सेस मध्ये गंगा आणि वॉटर 1 लाख कोटीची कामं केली. एकही कॉन्ट्रॅक्टरला ठेका मागायला दिल्लीला, नागपूरला माझ्या घरी यावं नाही लागलं. एक पैसा कोणाचा मागेला नाही आहे. आणि म्हणून छाती काढून या पत्रकारांसमोर तुमच्या समोर मी हे बोलू शकतो. आणि असे रस्ते बनवले आहे की तुम्ही जेवढे बसले आहात तुम्ही जिवंत असेपर्यंत, तुमचे मुलं जिवंत असेपर्यंत आणि तुमचे नातू म्हणजे त्यांचे मुलं जिवंत असेपर्यंत या रस्त्यावर गड्डा पडणार नाही. मी तुम्हाला विश्वास देतो. असे मजबूत रस्ते आहेत. या देशाचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आपल्या भागात उद्योग व्यवसाय आले पाहिजे. त्याशिवाय व्यापाऱ्यांची दुकानं कशी चालणार? जर शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही आला आणि त्यांची खरेदी करण्याची शक्ती जर वाढली नाही तर रेडीमेडच्या दुकानातून कपडे कोण खरीदणार आहे? आणि म्हणून या देशाचं भविष्य बदलवण्याकरता या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनी जातीवादाचा, सांप्रदायिकतेचा जहर घालवण्याचा धंदा सुरू केला. आम्ही बाबासाहेबांची घटना बदलवणार म्हणून सांगतात आहेत, खोटा प्रचार करतात आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन यांनी दलित समाजाचा विश्वासघात केलेला आहे. आणि म्हणून शांतपणे विचार करून देशाच्या भविष्याकरता पुन्हा एकदा आम्हाला निवडून द्या, सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना मला उशीर झाला. आज माझं विमान 2 तास उशिरा नागपूरला आलं, ते दुसरीकडे गेलं होतं, त्यामुळे आपल्याला त्रास झाला. आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपण एनडीए भारतीय जनता पार्टीला विजयी करावं असं आवाहन करून माझं भाषण संपवतो. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की.